आचारसंहित तशी समोर आंदोलन सुरू होत ते कस काय होत त्यांना उत्तर देता नाही आलं तेच नाही देता आचारसंहितेच आम्ही <laughs> करत। पालन करतो शंभर टक्के आम्ही पालन करतो आचार आचारसंहितेच कायद्याच सन्मान आम्ही करतो आम्ही तुम्हाला तस निवेदन पण दिले आहे आणि हे सलग आंदोलन चालू आहे म्हणजे हे काय अचानक नाही सुरू झालं ना करायला हे सलग सुरू आहे त्याच्यामुळे सलग सुरू असणारं काही असलं तरी रोखता येत नाही तरी त्यांनी आपल्याला समजपत्र दिले आता मला सांगा तुम्ही सहा वाजता समजपत्र दिले उद्याच्याला चार तारीखे माग सभा आपल्या काही रोखल्या होत्या त्यावेळेस चार चार पाच पाच दिवस टाईम होता आपले बांधव हायकोर्टात गेले मान्य न्यायालयाने आपल्याला न्याय दिला आंदोलन सुरू झाले मुंबईच्या वेळी सुद्धा आपल्याला रोखलं मान्य न्यायालयाने आपल्याला ना रोखलं नाही त्यांनी सांगितलं तुम्हाला मुंबईत येऊ द्यावं लागेल आपल्याला अमरणोपोषण करताना एक याचिका दाखल झाली होती करायचं नाही म्हणून तिथं मान्य न्यायालयानं आपल्याला न्याय दिला तुम्ही आमरणोपोषण करायचं आहे त्यांचा अधिकार लोकशाहीनं घटनेनं दिला ते रोखता येणार नाही हे न्यायालयानं झापिलय आम्ही आता मला सांगा चार टक्क्याला उपोषण करायचं सरकारकडून गृहमंत्र्याकडून दबाव आलाय गृहमंत्र्याकडून दबाव आलाय की हे आंदोलन होऊ द्यायचं नाही तुम्ही आम्हाला नोटीस कधी झालात मी त्यांना विचारलं तुम्ही जर तीन चार दिवसापूर्वी दिली असती तर आम्ही मान्य न्यायालयात गेलो असतो तुम्ही आत्ता दिली आता आम्ही न्यायालयात <coughs> जाऊ शकतो जाणार का रात्रीतून न्यायालय कसा न्याय देणार आम्हाला उद्या सकाळी आम्हाला बसायचं तुम्हाला आम्ही बावीस तारखेला दिलेलं निवेदन आहे निवेदन तसं एकोणतीसला म्हणजे दहा महिन्यापूर्वीच दिलेलं द्यायची गरजच नाही पण तरी दिलंय आम्ही मग तुम्ही आम्हाला द्यायचंच होतं खरंच नाकारायचं होतं तर तुम्ही आम्हाला आधीच ना करायचं का तुम्ही नाही नाकारल आता तुम्ही आम्हाला आत्ता नाकारायला लागला सहा वाजता आत्ता रात्रीतून मान्य न्यायालय पुढे जात नाहीत आम्ही जाता येत नाही उद्या तुम्हाला होऊ द्यायचं नाही याचा दिसतो त्यांचा आचारसंहितेचे खोरटे गुन्हे आपल्यावर दाखल करायचे म्हणजे आपण कायद्याचा सन्मान करत नाहीत असा एक त्यांचा याच्यातला डाल याचा दुसरं कारण काय की लोकसभेच्या निवडणूक आहेत निकाल कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आमची तुम्हाला विनंती आहे प्रशासनाची की आपण एक दोन तीन दिवस पुढे ढकला हो सहा तारखेपर्यंत अ <coughs> आचारसंहिता आहे आणि कायदा सुव्यवस्था बिघडन उद्या ही येऊन म्हणजे याला दोन कामं देणार ठेवा काय करायचं आचारसंहितेचं उल्लंघन केलं म्हणून आपल्यावर ठपका ठेवायचा आणि खोटे गुन्हा दाखल झाला यांचा प्लॅन सांगतो मी यांचा डावच्या होऊन देत त्याचं मी कायच करू नका यांचा आहे दुसरा डाव काय कायदा सुव्यवस्था बिघडायची कारण ते निकाल होणार आहे आपोआप त्यांचे त्यांच्यातच होणार ते झालं तरी त्यांच्या त्यांचं धोनार नाही झालं तरी त्यांचे त्यांच्यातच भांडण हो नका ढकले कोणावर ते आपल्यावर समजलं तुम्हाला ते आपल्यावर ढकलेणार यांनी काय सुविस्त भेटली आपण म्हणजे आपलं भोर गरीबाचं करोडो लोकांचं आंदोलन असं चिरडायचं हे डाव टाकलाय हे दोन डाव आहे त्याच्यात कोणी निवेदन दिलं निवेदन दिलं तो डाव नाही हे घेतलंय त्यांनी याच्यात पण तो डाव नाही ते डावाबद्दल मी त्यांना सांगितलं समजा आता आमच्या इकडच्या कोपऱ्याला दलित बांधाव ते जर तिकडं उपोषणाला बसले इकडचे मराठे म्हणू शकत नाहीत तो उठा म्हणून कारण त्यांच्या अधिकाराचा इकडच्या कडीला धनगर बांधव इकडचे तिकडे देऊ जर त्या आंदोलनाला बसले तर मराठी म्हणू शकत नाहीत चला ते आंदोलन बंद करा कारण तो त्यांचा अधिकार नाही उठश आपल्या इथंही आंदोलन उभारायला होते आपण नाही म्हणलो उठवा जर कोणी सही करून निवेदन देऊन जर मराठ्याचं आंदोलन उठत असलं तर एका उठी उठीत लगेच मी सांगितलं त्यांना मी उद्या त्यांना निवेदन देतो मोदी साहेबांनी किंवा राहुल गांधी साहेबांनी शपथ घेऊ घेऊन सरकारची नाही घेणार का ती मी त्यांना दुसरा प्रश्न केला जालन्याचा कलेक्टर ऑफिस समोर किंवा आंबडच्या तहशील समोर लोक अमरून उपसराला बसतील आंबडच्या लोकांनी जर निवेदन दिलं आम्हाला यांच्यामुळे त्रास होतोय जाळ्याला त्रास होतोय गाड्याला त्रास होतोय तर तुम्ही ते सगळे उठणार का किंवा मी निवेदन दिलं की ही इथं कलेक्टर ऑफिस झाल्यामुळं आमच्या लोकाला लय त्रास व्हायला लागला हे कलेक्टर ऑफिस नुसला की इथून अमरावतीला जाऊन द्या आमच्या लोकांना त्रास व्हायला लागला असं जमाल का याच उत्तर त्यांच्याकडे नाही म्हणजे हे असले कारण आता त्यांचा खरा डाव असा दिसतो सरकारचा प्रशासनातच देऊन उपयोगच नाही सरकारचा असा डाव आहे बरीच फडाफडी करून त्यांना मराठ्यांचं आंदोलन मोडायचं दिसतंय असा अंदाज आहे दुसरा यांना काय करायचंय की हे निवडणुकीचं निकालाचं कायदा सुव्यवस्थेचा आपल्याला दाखवायचे आणि कुठं काही झालं तरी ते आपल्यावरच टाकलायचे आपल्यावरच ही या आपल्यावरच टाकलायचं मी एकूण त्यांच्या बोलण्यावर माझ्या लक्षात आलं आणि मी चतुरे महा समाज म्हणून म्हणूनही उघडं पडते आणि आपण टिकलेलो होत इतके दिवस म्हणून टिकलेलो त्यांचा दुसरा असा प्लॅन आहे त्यांचा की आचार आचारसंहितेचं उल्लंघन केलं आचारसंहितेचे गुन्हे मग आपल्यावर दाखल करणार आणि आचारसंहितेचे गुन्हे शिकत झाले नाही पाहिजे मग हे सांगायचं आचारसंहिती जात यांनी केलं नकोश मग काय पर्याय मग हे जाणून बसून आपल्याला कोत्यात आणायचं निवेदन फिवे जाण्याचं ना काय नाही जे कोणी निवेदन दिलं ना त्याचा काही विषय नाही त्याच्याबद्दल आम्हाला काही वाटलं नाही वाटणार नाही हजारोनं विरोध आहे आम्ही दहा अलग लोकांच्या सह्या देऊ किंवा कुणी दिलं हे आंदोलन बंद नाही करीत मी कसला विवाह येऊन तुम्ही कुणी येऊ दे हे आंदोलन मी बंदच नाही करेन मराठा आरक्षण मिळू काही होते ते माझा जीव गेला तरी नाही फक्त डाव ओळखायला लागते आणि मग करायला लागते डाव काय ओळखायला लागते आचारसंहितेचे खोटे कारण सांगून खोटे गुन्ह्यात दाखल आपल्यावर करायचे सरकारला इथं सापडत होत आपण कुठं सापडून येत नाही सापडायचे विनाकारण खोटं होऊन दुसरं की निकालात काही कुठं महाराष्ट्रात वाद होते कुणी पेते त्यांच्यात पडते त्यांचे त्यांचे भांडण करते आपल्यावर ढकली ते आपले बांधव इथं हजारांनी येणार आहेत मी जबाबदारी बोलतोय इथं हजारावर लाखांना येणार आहेत उद्या त्याचे लोक म्हणजे आपले बी काही मिसळले आता फुटलेत ना काही आपले जाती कोण राहण्याऐवजी सरकारकडून राहायचंही वाटतं किंवा जातीचं वाटत काय जे असेल ते आपल्याला काय माहित नाही आपल्याला काय कोणाचं नाव घ्यायची गरज नाही त्यांना महत्व द्यायची गरज नाही आपल्याला हेच घडून आणू शकते इथं वळताना जाताना गाड्या जाताना गाडी इकडे घे तिकडे घे दारात लवण आमक कर त्यांनीच ढिंगाणा करायचा आणि आपल्यावर लोटायचा हेच करू शकतेत जर हे जातीच्या विरोधात आंदोलनाच्या विरोध येऊ शकते तर हे सुद्धा ते करू शकतात कोणाची गाडी दी आपल्या ज्यांची इकडे भेटायला आले तिकडे मोकळी असताना हे कुठ नाही करणं हे करू शकते आणि जाती हेच निर्माण करू शकते हे ज्यांना आंदोलन हवा नाही वाटतं ना हे कोण आहेत हेच करू शकतात आता यांना जातीचं पाप डोक्यावर घ्यायचं आहे त्याला आपण काही करू शकत नाहीत कोणीच आपला त्यांच्यावर रोष बी नाही आणि समाजाचा नाही समाजाने एक धरू नाही ज्याची त्याची नियत असती आणि नियतीला कोणीच काही करू शकत नाही शेवटी नियत म्हणजे ही काय असते हे आता त्याला नावे लागते ज्याची तिची नियत असते आपली नियत समाजाच्या बाजूने आहे त्याच्यामुळं हेच घडून आणते चार तारखेला ते निवडणूक ढकली देणार आणि बापल्याला काय म्हणते तुम्हाला आधीच नोटीस आहे कायदा सुव्यवस्था बेकारणार आहे आहे आणि सहा तारखेपर्यंत तुम्ही करू नका आणि म्हणलो तर तुम्ही ऐकलं नाही तुमच्यावर चांगलं करा बंद म्हणजे हल्ला फल्ला पुन्हा करणं गुंडाळून नेणं पुन्हा आपल्यावर खट्या केसेस करणं हेव यांचा आताचा डाव होता म्हणून आम्ही आता असं ठरवलंय आम्ही म्हणजे गावकरी बसलो होतो बाकीच्या पण गावकरी आम्ही बसलो मध्ये ग्रामस्थ म्हणून त्याला गावकरी ऐवजी कारण ग्रामस्थ म्हणजे जेवढे जेवढे आंदोलन होते ते आम्ही ग्रामस्थ बसलो म्हणलं काय करायचं मला तरी वाटतं की हे आपल्यावर ढकले ना हे आहे यांना यांचा डाव आपण शिजून देऊ नये कारण आता पण डाव मोडलेले आपण जितकच ठरितो ते खरं ठरलेलं आत्तापर्यंत त्यामुळे हे एवढंच यांना कारण आहे निवेदन निवेदनाचं कारण नाही ते बघा ना निवेदनावर जर आंदोलन बंद झाले ना उद्यापासून नुसते निवेदनच राज्यात सुरू होते कुणी आंदोलन केलं की निवेदन देणार उद्या राष्ट्रवादीने केलं भाजपने केलं शिवसेनेने केलं मनसेने आंदोलन केलं की त्याने करू नये हे मग निवेदन बंद त्याचं आंदोलन ते होऊ शकत नाही कोणत्या जातीने उद्या आंदोलन केलं की बाकीच्या जाती मग निवेदन द्यायचं त्यांचं बंद ही नवीन ट्रेड पाडणार आहे मग हे त्यामुळे निवेदन विषय नाही या निवेदनाच्या नावाखाली त्यांनी गोड बोल बोलून सरकारला डाव टाकून डाव टाकून निवेदन आम्ही देऊन काही देऊन ते घ्यायला लावले आता एवढं मोठं मराठीचं आंदोलन मोडीत काढायचं पाप निवेदन देणार डोक्यावर घ्यायचं डोक्यावर घ्यायचं सरकारने त्याचा डाव साधला पण मग कारण काय आचारसंहितेचं कारण नाही निवडणुकीचं निकालाचं दिले की तिथं कायदा सुव्यवस्था बिघडत तर मग आम्ही आता असं ठरवलंय की आपण इतके दिवस थांबलो हे चार दिसांनी काय होईल मागत नाही हटायचं मागं तर नाही हटायचं हे चार तारखेला कुठे येणार आहे डाव कळाला आप हो, आप ना आपल्याला माहीत झालं ये आपल्याला हाणणार आहे मय झालं ना आता हाणणार यो मग कशाला आपण हे करायचे आपल्याला आता केशी करणार आहेत पोलीस आणणार आहेत आंदोलन मोडणार आहेत कशाच्या नावाखाली तुम्ही ते निवेदनाला भर नाही देत ते आचार आता ते काय आचारसंहिता तुम्ही पालन केलं नाही मग शासनाला एवढा डाव सापडा आता निवेदनावर जर झालं तर उद्या मी सुद्धा देऊ शकतो किंवा मराठी देऊ शकते मोदी साहेबांनी शपथ घ्यायची नाही किंवा राहुल गांधी शपथ घ्यायची नाही किंवा देवेंद्र फडणवीसांनी शपथ घ्यायची नाही किंवा सरकार हे आम्हाला आवडत नाही इथं लई गर्दी होती मंत्रालयाच्या पुढे हे मंत्रालय इथून बंद करा आणि तिकडे सिक्कीमकडे न्या कारण मग जर हे निवेदनावर आंदोलन बंद होत असलं तर उद्यापासून हे ट्रेड सुरू होणार राज्यात पुऱ्या राज्यात निवेदनामुळे आंदोलन बंद होत असलं तर निवेदनामुळे खोटं असणारं आरक्षण सुद्धा रद्द करावं लागेल मग तुम्हाला आम्ही त्याच्यात निवेदन देणार तुम्ही खोटं आरक्षण जे दिलेलं आहे त्यांना ते आरक्षण बिरद्ध करा आमचं सोळा टक्के वरलं चोरलेलं ते बिरद्ध करा मग निवेदनावर खेळ होणार असला तर मग तुमच्या फक्त त्यांनी याच्या आडू आचारसंहितेच्या नावाखाली ते आपल्यावर खोटे गुन्हे दाखल करतील असा आम्हाला अंदाज होतो ते मत होते आम्हाला मोडीत नाही काढायचं काय नाही करायचं पण आम्ही परवानगी ना करायला म्हणलं परवानगी ना करायचं कारणच काय कसं ना करू शकता तुम्ही जर आम्हाला आचारसंहिताचं नावाखाली नाकारताय तर मग आंबे सुरू होत कडक आचार आचारसंहित मी बघितलं मी फोटो काढलेत मग ते कुठं बंद केलं तुम्ही आंदोलन शांततेच रोखता येत नाही आमचा अधिकार आहे ना हो लोकशाहीनं दिलेला आम्हाला अधिकार आहे आमच्या जातीचा हक्क हक मानणं आम्हाला अधिकार आहे तो आम्ही मांडतोय तुम्ही कसं रोखू शकता मान्य न्यायालयात जाऊ आम्ही पण आता आम्हाला जायला वेळ आहे का आता कसं जायचं नाही जायचं उद्या त्याला बसलं की पुन्हा हे आचारसंहितेचा भंग केला म्हणणार तिकडं कुठं तरी धिंगाणा होणार आणि त्या धिंगाणा येऊ आपल्यावर हो, जातीवर पकडून हो देणार गोरगरीब मराठा म्हणून ग्रामस्थाला आता चर्चा केली चारला बसण्याऐवजी आम्ही त्यांना सांगितलं किती दिवस तुमची सहा आम तारखेला आम्हाला आठ तारखेची परवानगी द्या तुम्ही नाही दिले तरी मी बस हे आम्ही विचार केला तर मला असं वाटतं आपण हे मान्य करावं सगळ्यांनी चारचं जे अमर उपोषण आहे आचारसंहितेच्या नावाखाली त्यांनी आपल्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करू नये किंवा निकालपणे त्या गर्दीत जे फितूर झालेले लोक आहेत यांनीच काही दगड फिकड मारून आपल्या लॉकॉवर ढुकलो नाही गोरगरीबवर इतक्याला म्हणून येणार आहोत आणि कारण पैसा जर एकदा मोठा मानला माणसानं तर जातीला तो किंमत देत नसतो कारण आई बहिणीच्या रक्ताला जर किंमत द्यायची नाही त्या फरशीवर सांडलेल्या त्या आईच्या रक्ताशी बेमानी करायची मानल्याच्या नंतर हे गाड्यावर सुद्धा त्या खरेदीत करू शकते आणि ते आपल्यावर येऊ शकतं म्हणजे आपल्या गोरगरीब लॉकॉ येऊ शकतं त्यामुळे तुमचा निकालच अर्ण लागून जातोय आचारसंहिता तुमची संपत्ती आता काय अडचण आता काय अडचण आपण उद्या सकाळी नाहीत पिझाऊ आणि पुन्हा त्यांना परवानगी त्याच्यावर लिहून दिले आपण त्यांनी जे दिलंय ना आपल्याला त्याच्यावर लिहून पण दिले आपण हे आठ तारखेला मी अमरोल उपोषण आहे चारच्या ऐवजी तर हे गावकऱ्यांना विचारून केलं ग्रामस्थाला म्हणू गावकऱ्याऐवजी ग्रामस्थांना विचारून केलंय हे सगळं आणि हे त्यांनी मान्य केले आणि चर्चेतून असं काय नाही कारण चारला केल्यावर काय केलं असतं यांनी जाणून बुजून हा डाव आपण वरखेलाय हा डाव वर खेळाय म्हणून मग आता याच्यावर शिक्का मोर्तब करायचं का आपण आठ जीव इथं कारण काय होईल आपण जर चार धाट धरला मला आठ लाख करायचं चार लाख करायचे रक्त जाळायचं मला माझा जीव पणाला कवातरी लावायचाच पण त्यांनी जर आचारसंहितेच कारण सांगितलंय आणि निकालाचं कारण सांगितले तर आपण कायद्याचा सन्मान केला मेसेज चांगला आहे आचारसंहितेचा सन्मान केला प्रशासनाचा सन्मान केला तुम्ही म्हणले सहा तारखे मग तुम्हाला करता येणार नाही देव सन्मान केला प्रशासनाचा पण केला आचारसंहितेचा केला कायद्याचा चारची के तयारी आपल्या बांधवाची ते आठ वर न्या रात्रीतून मेसेज फिरवा सगळे जण सगळे शांत राहा सगळे शांत राहा आपण सांगतो आडला पुन्हा अमरावण कशावर बस नाही परवानगी दिली तरी बसतो ठाम शब्द आहे कारण मी आता कायद्याचा सन्मान केलाय आचारसंहितेचा सन्मान केलाय आलेल्या प्रशासनाचा डीवायस पिचा त्यांचा सुद्धा सन्मान केला माझ्या जातीवर काही भॉलंटियर ज्ञानू नये तेही केले मी यावेळेस राज्याला प्रोग्राम बी दिलेला नाही नसता पंधरा दिवस अगोदर आंदोलन प्रोग्राम देत असतो आपण गावोगाई प्रोग्राम करा कारण हे आता माझा शेतकरी बाप आहे मराठा समाज त्याचे शेतीचे काम पुढे पाहिजे म्हणून ते फक्त इथे येणार आशीर्वाद देणार पाठिंबा देणार परत वापस जा हे यांना सान नको शब्द समजून घ्या यांना घुसायला सांग नको यांना घुसायला सांग नको कारण यांना आचारसंहितीची या सांग होते आपल्यावर बाला आणायला निवडणुकीच्या निकालाचं बाला आणायला यांना अ होती कायदा सुव्यवस्था बिघडणारे ही सांग होती म्हणायला आम्ही तुम्हाला आधीच सांगितलं होतो कारण दुसरंच आपल्यावर असतं उलट आपणच हुशारीने पुढं ढकललंय त्याला सांगितलं तुमचा सन्मान केलाय आठची परवानगी द्या तर उद्या आपल्या न्यायालयात बांधव जातील याच्यात आमचा दोष काय याचा जवाब विचारणं गरजेचं आहे आपल्या तिची नोटीस आहे ना हे काय संमतीपत्र हिचा जवाब मान्य न्यायालयात येणार विचारणं गरजेचं आहे न्यायालय आपल्याला न्याय देईल कारण हे जबाब विचारणं खूप गरजेचं उद्या सकाळीच आपले वकील बांधव मान्य न्याया न्यायालयापुढे जाणार आहेत की आम्हाला नाकारण्याचं कारण काय आमचा अधिकार नाकारण्याचं कारण काय जर कोणाच्या निवेदनावर तुम्ही उभ्या करोड मराठ्यांच वडवळ करणार असलं तर करोडो मराठी उद्या निवेदन द्यायला तयार तयार आहे तुम्ही सुद्धा त्या पद्धतीनं काम काय सरकार काय मीच काम करायला लागले आणि त्यांचं ऐकून करणारे सुद्धा कोणत्या थार चाललात काय कोणाचं काय झालंय बी ओबीसी बांधव काहीच म्हणणं नाही काय झालंय तो कोणच ठीक आहे आता त्याचा त्याचा मराठा समाजाने बघत राहू आपले आंदोलन मोड्यासाठी किती प्रयत्न चाललेत मी समाजाच्या बाजूनच आहे मी माझी इमानदारी इकीत नाही काळजी करू नका मी माझी इमानदारी ऐकू शकत नाही मी गद्दार होऊ शकत नाही मी फुटू शकत नाही आल्याला हे संमतीपत्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजासाठी मी टाकणार आहे आपल्या गोरगरीब मराठा समाजाला हे गुंतवणार होते हे आचारसंहितेचे कारण देणार होते हे थिंगाणा हेच लोक निवेदन देणारेच लोक एखादी करणार होते की का काय किंवा काही घातपात घडून आणणार होते की का काय अशी शंका आहे त्याच्यामुळे माझी जात अडचणीत आली असती म्हणून मीच जागा ठेवली नाही कुठं जागा मी आठ तारखेला करणार आहे एकमाताने सगळ्यांनी ठरलंय कारण सगळ्यावर यांनी अडचण आणली असती जाणून बुजून कारण निवेदन देणाऱ्यांनी कुठं पाटावर जाय इकडे तिकडे हिड वावरात हिड इकडे तिकडे हिंडून जागा बघून ठोल्यासारखं असं ऐकायला पण मिळालेलं जातीच्या लोकांनी जातीविषयी गद्दारी होऊ नये ही माझी हात जोडून विनंती सगळ्या जात महत्वाची सरकार महत्वाचं नाही हे येईल ये जाईल जात हमीशा वाघासारखी सगळ्याच्या पाठीमागं उभा राहणार आहे सरकार गेल्या कोणाच्या मागं उभा राहील तुमच्या मागं कोण जात हमेशा पाडासारखी हिमालयासारखी तुमच्या मागे उभारे कशाला जातीच्या विरोधात जायचे कशाला जातीच्या विरोधात जाता सरकार येईन जाईल पण जात कव्हा उघड पडून देणार नाही किती सरकार आले तरी छातडावर घेईन तुमच्यासाठी समाज समाजासाठी एवढं मोठं पाप तुम्ही करू नका कारण मागणी त्यांनी याच्यात ती घेतली पण आपण फक्त हे डाव उघडा पडू नये यांचा डाव उघडा आपल्या पुढं पडलाय सरकारचा म्हणून आपण असं ठरवले की चार तारखेला त्या आचारसंहितेच्या नावाखाली कायदा सुविस्थेच्या नावाखाली ते निकाला कोणी पड आलं किती देंगणा ते आपल्याला डकली दे देत आपल्या गा गाड्याला काही लोकांना त्रास देतील असा अंदाज आहे आणि आचारसंहितेच्या गुन्हे यांनी आचारसंहितेचं पालन केलं नाही म्हणून आंदोलन मोडलं एवढाच एक यांना डाव टाकायला जागा होती ती सुद्धा डाव आपण आज यशस्वी होऊ दिला नाही विचारपूर्वक सगळ्यांनी विचार केला आणि ठरवलं की अशा सीता म्हणतेच म्हणल्यामुळं आता आपण काय करू आठ तारखेला आठ तारखेला बसू पण बसेल सुट्टी नाही आपण त्यांना दिलेलं ते ती बसतील नाही परवानगी देतील नाही देतील देती मला माहित नाही मी फक्त आचारसंहितेच सन्मान केलेला आहे कोणाच्या निवेदना ठेवेदना आड मारतो का हा जातीपेक्षा मला काही मोठं सांगतो जातीसाठी कर्म माझं जातीसाठी लढणं माझी जबाबदारी ते मी लढतोय मी आठ तारखेला बसणार आहे मग आठ तारखेला परवानगी नाही दिली गोळ्या जरी घातल्या तरी मी झेलणारे फक्त एवढ्या वेळेस कायद्याचा सन्मान मी करणारे आचारसंहितेचा सन्मान करणारे आणि त्या निकालाला सुद्धा कायदा सुव्यवस्था बिघडणं असं त्यांचं नाही एकूण अंदाज सगळा लक्षात घेतला राज्यात हेच घडून आणतील आणि आपल्या जातीवर ठकलीतील त्याच्यामुळे आपल्या जातीला आता मराठा समाजाला माझं आज या अंतरवाली गावातून तुमचा मुलगा म्हणून आव्हाने शांत कोणी निवडून आला कोणी पडला तरी आपण पोस्ट करायचं नाही काय नाही मजा बघायची पा कोणाला पाया लावायचं नाही कोणाच्या वाटा सुद्धा जायचं नाही कोण काय चूक करता बघायचं एक महिन्यानंतर बघू काय करायचं <laughs> तोपर्यंत सगळ्यांनी आपण शांत राहायचं फक्त आजचं उद्याच हे डाव टाकल्यामुळे यांनी चार तारखेचं चा उपोषण हे <laughs> आठ <आड़> जून <जुंका> ठरलंय <थरले। laughs> आणि सगळ्यात महत्वाचं आचारसंहिता नाहीये यांना हे आंदोलन मोडायचं होतं आणि काही आपलेच लोक हाताखाली धरून आपल्या जातीचं आंदोलन आपल्या लेकराला औषध पाजायचं काम सरकारनं आपल्याच लोकांच्या हातातून सुरू केलेलं आहे आपल्याच लोकांच्या हातातून पण आपली इच्छा नाहीये चार पैसे घेऊन त्यांचे लोक लेकरं सुखात राहतील आपल्या लेकराला लेकरा औषध पिची वेळी म्हणून आपल्याला कोणाचं नाव पण घ्यायचं नाही आणि कोणी कोणाला बोलायचं नाही कोणी त्यांना काही बोलायचं नाही काय नाही काय नाही त्यांची नियत त्यांच्या संघ आहे त्यांना काय करायचं त्यांनी केलंय आपण काही ही कोणीही करायचं नाही आपण आपल्या जातीसाठी ध्येय ठेवायचं आणि लढायचं ज्याला गद्दार व्हायचं त्याला होऊ द्या आपण आपल्या जातीकडून इमानदारी राहू शेवटपर्यंत समाजाच्या बाजूने राहू आपण मरेपर्यंत त्याच्यामुळे ज्याचा विषय त्याच्याकड कारण त्याच्यात उल्लेख केलेला त्यांनी म्हणून ते विषय आपल्याला आता घ्यायला लागलाय पण आपण वय केलं त्याच्यामुळं काही होत नाही कारण अशा जर सह्या कोणी देऊन निवेदन देऊन जर आंदोलन थांबले तर आपण सुद्धा बाकीच्या आंदोलन बंद करू शकतो आपणही बंद करू शकतो सगळं बंद करू शकतो आपण सुद्धा म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना चार तारखेच अमरण उपोषण हे आठ जून ला होणार आहे सगळ्यांनी याची दक्षता घ्या सगळ्या पोस्ट फिरवा सगळ्यांनी शांत राहा कोणी कायदा सुव्यवस्था बिघाडणार नाही याची काळजी घ्या राज्यात शांतता राहिली पाहिजे आठ जून पासून पुन्हा आपला लढा सुरू होणार आहे यांनी आदर्श आचारसंहितेच्या नावाखाली आपल्याला दाबायचा प्रयत्न केलेला आहे पण खरं कारण निवेदन हे असा अंदाजा दिसतोय त्याच्यामुळं कारण यांनी आतापर्यंत आचारसंहिता होती तर आपल्याला संमतीपत्र दिलेलं नाही यांनी आधी द्यायला पाहिजे होतं आज दोन वाजता निवेदन दिलंय आणि सहा वाजता लगेच आपल्याला परवानगी नाकारली जाते याच्या कारण सरकार सरकारला दोष द्यायचा हे हो बाकीच्या काही दोष देऊन उपयोग नाही बाकीच्या बाकीच्या काही दोष याचं सरकार सरकार झाले सरकार जाणून म्हणून सगळ्याला विनंती सगळे शांत राहा